सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत करतो. आपल्या उदंड प्रतिसादा सादामुळेच आपण तीन हजार सदस्यांचा टप्पा पार करू शकलेलो आहे आणि व्ह्युअर्स एकाच पोस्टमुळे जवळजवळ वीस लाखाच्या पुढे व्ह्युअर्स जे आहेत एकाच पोस्टला आपल्या उपलब्ध झाले. आणि देणगीदारांचं आव्हान केल्यानंतर सुद्धा आज यू पी I I डीच्या माध्यमातून आपण फोनपे, गुगल पे, पेटीएम किंवा डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या माध्यमातून आपण खूप चांगली रक्कम आपल्या युट्यूब चॅनलला जमा केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व देणगीदारांचे मनपूर्वक आभार मानतो. इथून पुढे आपण या चॅनलचा खूप मोठा विस्तार करणार आहोत. आज फलटण तालुक्यामध्ये हे काम आपण करत होतो, परंतु इथून पुढे प्रत्येक तालुक्यामध्ये नव्हे, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये किंबहुना देशामध्ये सुद्धा आपला विस्तार करण्याचा मानस आहे. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ह्या व्हिडिओमध्ये जे आपल्या चॅनल्सशी जोड जोडण्यासाठी किंवा आपल्या चॅनलसाठी काम करणारे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी कृपया प्रथमतः संपर्क करा आणि संपर्क करून आपली पूर्ण माहिती दिल्यानंतर आपल्याला आपल्या चॅनलसोबत जोडून घेण्यात येणार आहे. आज महत्त्वाचा विषय जो आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम मराठा आरक्षणावरती तर दुर्लक्ष झालेलंच आहे, परंतु छावा चित्र चित्रपटामध्ये जे गणोजी आणि कनोजी यांच्यावरती शिर्के कंपनी जी आहे, महाराष्ट्राच्या एक मराठा घराण्यापैकी शिर्के कुटुंबीय जे छत्रपतींचे नातेवाईक होते, त्याच्यावरनं बऱ्याच ठिकाणी चर्चा आणि वाद होताना दिसत आहेत. मला वाटतं हा वाद आणि चर्चा करण्यामध्ये आपल्या मराठा समाजानं वेळ वाया न घालवता आपण मराठा आरक्षणावरती आरक्षणावरती कशा पद्धतीने एकत्र येऊन मराठा आरक्षणाचे जे प्रश्न आहेत त्यासाठी नेमक्या पद्धतीने कोणती रणनीती तयार करू शकतो, किंबहुना संवाद हा महत्त्वाचा आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित झालेलं असताना आपण आपला वेळ, पैसा हे नेमकं कुठे खर्च करत आहोत? मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, आज सामाजिक प्रश्न गंभीर आहेत आणि आज समाज नेमका कुठल्या दिशेनं चाललेला आहे, अनेक अभ्यासकांनी आपली नेमकी भूमिका काय आहे हे सुद्धा स्पष्ट सांगितलेलं नाही. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आरक्षणाचा जो विषय आहे तो नेमका कुठे आहे हे नव्याण्णव टक्के समाज बांधवाला माहिती नाहीये. आज राजकीय जर पक्ष बघितलं तर त्यांचं पक्षी राजकारणामध्ये गुंतलेले दिसतात. मग आपण नेमकं काय करतोय, आपण योग्य दिशेने काम करतोय का, किंवा आपण नेमकं काय केलं पाहिजे, ह्या संदर्भात अनेक समाज बांधव दिसतात. आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी अनेक वेळा सर्वांना आवाहन केलंय की आपण लिटरेट व्हा. अनेक वेळा राजकीय पक्ष जे आहेत किंवा प्रस्थापित मंडळी आहेत ती आपल्याला मतांच्या गणितासाठी, एक मतांचं राजकारण करण्यासाठी आपल्या भावनेला हात घालताना दिसतात. आणि छावा चित्रपटाच्या माध्यमातून हेच होताना दिसतंय. शिर्के कंपनी जी आहे, शिर्के जे मराठा घराणं आहे, त्याच्यावरती अनेक जे वादग्रस्त विधानं सोशल मीडियावरती करतायत तरुण मंडळी, त्याच्यावर त्यांच्या भावना व्यक्त होत आहेत. मला वाटतं एवढं भावनिक न होता नेमकं इतिहास संशोधन करून नेमकी परिस्थिती काय होते, ऐतिहासिक पुरावे काय होते आणि कोणाची नेमकी भूमिका काय होते ह्याचा जर आपण शोध घेतला तरच ह्या प्रश्नाच्या मुळाशी आपण जाऊ शकतो. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सम-, सर्व समाज बांधवांना हेच सांगायचं आहे की सत्य शोधण्याची जी वृत्ती आहे ती आपल्यामध्ये असली पाहिजे आणि सर्वच तो इतिहास जो आहे तो लिहिलेला इतिहास आहे, लिखित इतिहास आहे, तो कितपत सत्यांकित आहे. आपण हे अनेक वेळा पाहिलेलं आहे की इतिहासाचं विकृतीकरण करण्यामध्ये जे लेखक होते त्यांची भूमिका ही अत्यंत संशयास्पद होती आणि ही संशयास्पद भूमिका असल्यामुळेच अनेक पिढ्या ज्या आहेत त्या दिशाहीन आहेत, भावनाहीन काम करताना दिसतात आणि आपल्या अनेक पिढ्यांचं जे नुकसान आहे ते ह्या खोट्या इतिहासामुळे झालेलं आहे. आणि ह्यासाठी मला वाटतं साक्षर होणं आवश्यक आहे. संवाद आणि संवय संयम जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व दर्शकांना हीच विनंती करतो की आपण एकत्र कुठल्या मुद्द्यावरती यावं, आपला मिसयूज होऊ नये, आपला दुरुपयोग होऊ नये, यासाठी सर्वांनी सतर्क आणि साक्षर व्हा, एवढीच विनंती आहे. जय शिवराय.